नमस्कार. आज या बेमुदत उपोषणाच्या नि- निमित्ताने मी सगळं आदिवासी बांधवांना एक विनंती करू इच्छितो की आज आपल्या आदिवासी समाजामध्ये बोगसगिरी ही हा एक फार महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा झालेला आहे आणि हा कळीचा मुद्दा अनेक वर्ष चालू आहे, परंतु आता त्याला एक विद्रुप स्वरूप प्राप्त झालेला आहे. अशा प्राप्त परिस्थितीमध्ये हा विषय गव्हर्मेंटच्या गव्हर्मेंटसाठी गव्हर्मेंटकडून सोडवण्यासाठी एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो सगळे आदिवासी बांधवांनी एकत्र येणे गरजेचं आहे. आज इथे जे तिटकारे साहेब उपोषणाला बसलेले आहेत, हे आदिवासीचे एक प्रतिनिधित्व म्हणून इथं उपोषणाला बसलेले आहे. तर यांना सपोर्ट करण्यासाठी मी सर्व आदिवासी बांधवांना विनंती करतो की तुम्ही या आदिवासी संशोधन संस्थेमध्ये या आणि या याला उपोषणाला पाठिंबा द्या. धन्यवाद.
आज आदिवासी समाजाच्या ज्या विविध मागण्या घेऊन आपण बेमुदत उपोषण स्वीकारलेलं आहे, माननीय विठ्ठल भांगरे दादा आणि मी अनिल तिटकारे, आम्ही जोपर्यंत हे बेमुदत उपोषणाच्या मागण्यांची पूर्तता पूर्ण प्रशासन करत नाही तोपर्यंत आम्ही हे बेमुदत उपोषण शेवटपर्यंत चालूच ठेवणार आणि अविरत हा लढा कायमस्वरूपी पुढे नेणार. तसेच आपला समाज बांधव हाही त्या लढ्यामध्ये उतरून हा लढा यशस्वी होणार आणि तो पुढं जाणार आणि त्या पद्धतीने आपण पुढच्या वाटचाल करून आपल्या लढ्याला यश येईल असं मी एक ग्वाही देतो. एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
एक तीर एक कमान.
सारे आदिवासी एक समान.